पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं आज पाकिस्तान स्थित दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले आहेत. या कारवाईत पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले आहेत. दरम्यान भारतीय लष्करानं केलेल्या या कारवाईवर सर्वसामान्यांसह विविध क्षेत्रातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याचबरोबर भारतीय लष्कराचं कौतुकही होत आहे. मात्र भारताने केलेल्या या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानवर अजून देखील काही कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचं कारण म्हणजे माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांची एक सूचक पोस्ट. मनोज नरवणे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही पोस्ट नेमकी काय केली आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. बुधवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून तब्बल 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या मोहिमेला भारतानं operation sindhur हे नाव दिलं आहे. भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पहलगाम हल्ल्यातील पीडित कुटुंबियांनी देखील यावर समाधान व्यक्त केलं आहे. मात्र या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानवर अजूनही मोठी ॲक्शन घेणं बाकी आहे अशी चर्चा रंगली आहे. माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी इशारा देत operation sindhur ही भारताच्या कारवाईची फक्त एक झलक आहे असं म्हटलंय. मनोज नरवणे यांनी आपल्या 3 शब्दांच्या पोस्टमध्ये पिक्चर अभी बाकी है असं म्हटलंय. पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर भारताने केलेल्या कारवाईनंतर अवघ्या काही तासातच त्यांनी ही पोस्ट केली आहे. त्यामुळेच पाकिस्तानवर अजून मोठी कारवाई होणं बाकी आहे का अशी चर्चा आता रंगली आहे. operation sindhur हे भारतीय हवाई दल आणि लष्कराचं ऑपरेशन होतं. एकीकडे IAFच्या लढाऊ विमानांनी हवाई हल्ले केले तर दुसरीकडे लष्करानं क्षेपणास्त्रांचा वापर देखील केला. भारतीय सैन्याच्या हल्ल्यांची ताकद इतकी प्रचंड होती की पाकिस्तानी हवाई दलाला भारतीय हवाई दलानं क्षेपणास्त्र डागल्याचं लक्षातही आलं नाही. भारताच्या या एअर स्ट्राईक नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीत आपल्या मंत्रिमंडळासह उच्चस्तरीय बैठक घेत आहेत. या बैठकीमध्ये काय मोठे निर्णय घेतले जातील याकडे देखील देशाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. या गोळीबारामध्ये तब्बल 26 पर्यटक मारले गेले. या हल्ल्यानंतर भारतानं दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली होती. याचाच भाग म्हणून सर्वप्रथम सिंधू जलकरार स्थगित करण्यात आला. त्याचबरोबर भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा देखील तत्काळ रद्द करण्यात आला होता. आणि त्यानंतर आता भारतानं एअर स्ट्राईक करत पाकिस्तानला चोख उत्तर दिलंय.